सर, काय सांगाल, आज अ, तुमच्या शॉपचं भूमिपूजन म्हणजे पूजा ठेवलेली आहे आणि पारंपरिकनुसार म्हणजे किती वर्ष झाले जुनं आहे?
आज एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून माझं दुकान चालू झालं आहे. आज अठ्ठेचाळीसाव्या वर्षात मी पदार्पण केलेलं आहे दुकानाचं आणि न चुकता अठ्ठेचाळीस वर्ष सतत सत्यनारायणाची पूजा आयोजित झाली आहे.
काय शॉपचं नाव काय सर?
गोरसगृह या नावानं दुकान चालू केलेलं एकोणीसशे सत्त्याहत्तरला.
ठाण्यामध्ये ठाण्यामध्ये आपल्या किती शाखा आहे?
ठाण्यामध्ये माझ्या तीन शाखा आहेत,
तर आपलं नाव?
एक वर्तकनगर, एक नितीन कंपनीजवळ.
आणि काय म्हणजे अ, खासियत?
मिठा मिठाईचा आपला व्यवसाय गुलकंदवडी, पेढे, हे चा साजूक तूप, लोणी, चक्का, श्रीखंड या सर्वांसाठी आपलं फेमस आहे.
ही वास्तू या ठिकाणी प- सुरुवातीला होती, पण दुसरी डेव्हलप करण्यात आली नंतर मग तुम्ही
ते आता नूतनीकरण तीन वर्ष झाले, नाही तर ह्याच जागेवर आणि ह्याच ठिकाणी अठ्ठेचाळीस वर्ष आपण व्यवसाय करतोय. आणि गे गिरायकाचं ग्राहकाचं दुकान आहे.
ग्राहकांची कशी पसंती आहे?
ग्राहका ग्राहक आमचं दुकान म्हणून ते समजतात.